नवी मुंबईत भाजपच्या उमेदवारांकडून गुजराती भाषेत प्रचारपत्रके वाटप करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रचारपत्रकांना मनसेने तीव्र विरोध दर्शवला आहे. या प्रकरणात मनसे नेते गजानन काळे यांनी हस्तक्षेप करत भाजपवर जोरदार टीका केली आहे. भाजपकडून मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा दिल्याचे सांगितले जाते, मात्र नवी मुंबईत त्यांचेच उमेदवार गुजराती भाषेचा वापर करून नेमकं कोणाला आकर्षित करत आहेत, असा सवाल मनसेने उपस्थित केला आहे. हे प्रचारपत्रक मराठी भाषेत का वाटले गेले नाही? मराठी भाषेला पुन्हा एकदा दुय्यम दर्जा का दिला जातोय, असा थेट प्रश्न गजानन काळे यांनी उपस्थित केला आहे. यावेळी त्यांनी नवी मुंबई शहराची ओळख ही आगरी कोळी भाषा व संस्कृतीशी जोडलेली असल्याचे स्पष्ट करत स्थानिक भाषेचा सन्मान राखला गेला पाहिजे, अशी भूमिका मांडली.
तर तुम्ही मराठी माणसांना हे करताय, विनंती करताय, पण वाशीमधील एका प्रभागात चक्क गुजरातीमध्ये पॅम्पलेट वाटण्यात आलेले आहे.
हे भारतीय जनता पक्ष हा मराठी माणसाची आणि मराठी भाषेची कशा पद्धतीने कत्तल करतोय याचे अनेक प्रकार या maharashtraत आणि विविध शहरांमध्ये आपण पाहिले. संपत शेवाळे असतील किंवा तिथले उमेदवार दशरथ भगत असतील, त्यांच्या माध्यमातून अशा पद्धतीने गुजराती पॅम्पलेट्स वाटण्यात आले.
रवी खाली.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे सातत्याने बोलतात की आम्ही वाळुंज यांनी पण गुजरातीत पत्रकं वाटलेली आहेत की मराठी भाषेला आम्ही राजभाषेचा दर्जा दिला आहे. मग हे सगळे प्रकार कुणाच्या लांगुल चालण्यासाठी चाललेले आहेत?
प्रचारामध्ये बोलतात हिंदीत बोला, बिल्डिंगमध्ये जेव्हा प्रचार.
हो, प्रचारासाठी म्हटलं जातं हिंदीत बोला म्हणून. अशा पद्धतीचा प्रकार आहे ज्याला आमचा कायम विरोध आहे. आणि नवी मुंबईकरांनाही सांगणं आहे की ह्या नवी मुंबईची ओळख ही आगरी कोळ्यांची ओळख, आगरी कोळ्यांचं शहर, इथल्या मराठी माणसाचं शहर म्हणून आहे आणि ते शहराची ओळखच पुसण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेनेकडून सुरू आहे.